नमस्कार, nivedita saraf recipes मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मला ना बऱ्याचदा घरी आल्यावरती, शूटिंग होऊन दमून आल्यावरती असं वाटतं की नको आपल्याला असं भात भाजी चपाती असं जेवण नको, काहीतरी असं साधं असं खायचंय, पण त्याचबरोबर काहीतरी एकदम असं ब्लँड पण नाही खायचंय, काहीतरी त्याला छान चव असायला हवी. काय करायचं काय करायचं, तर एक ना मस्त सूप मी शिकले, ते मला शिकवायचंय. त्या सुपामध्ये it's a very nutritious soup, त्याच्यामध्ये प्रचंड भाज्या आहेत, भरपूर भाज्या आहेत. त्याचबरोबर त्याचा जो स्टॉक आहे तो युजली कुठल्या तरी सुपाच्या क्यूब्स पासून नाहीये, कारण त्याच्यात खूप सॉल्ट असतं, त्याच्यात प्रिझर्वेटिव्ह असतात. तर आपण ज्या भाज्या म्हणजे आता गाजर करण्यासाठी तुम्ही गाजर सोलता किंवा दुधीची सालं, गाजराची सालं, फ्लॉवर, बटाटा ह्या सगळ्याच्या साली, जे वेस्टेज भाज्यांचं आहे त्या सगळ्यापासून तुम्ही एक उत्तम स्टॉक बनवू शकता, कारण त्याच्यात सगळ्यात न्यूट्रिएंट्स असतात. आणि भरपूर भाज्या घातलेलं सूप इतकं छान मस्त वाटतं ना घरी आल्यावरती, छान असं बाउलभर ते सूप खाल्लत ना तर तुम्हाला काही भाजी चपाती आणि दुसऱ्या कसल्या गोष्टींची गरजच नाहीये. बरं, तुम्हाला वाटलं तर त्याच्यात तुम्ही थोड्याशा नूडल्स सुद्धा टाकू शकता. It can be a soupy noodles. आणि आजकाल तुम्हाला माहितीये का, आजकाल आपल्याला मिलेट नूडल्स मिळतात, म्हणजेच काय ज्वारीपासून बनवलेल्या, बाजरीपासून बनवलेल्या, त्याचबरोबर 5 ग्रेन नूडल्स मिळतात. त्या वेगवेगळ्या त्याच्यामध्ये ग्लुटन नसतं आणि फक्त मैद्याच्या नसतात त्या. अशा वेगवेगळ्या गोष्टींपासून बनवलेल्या नूडल्स, पास्ता हे आता आपल्यासाठी अवेलेबल आहे. तर कधीतरी रोज रोज तेच तेच जेवायचा कंटाळा आला तर मी तुम्हाला दाखवते, ते सूप तुम्ही नक्की करा. आणि तुमच्या घरातल्या मुलांनी किंवा तुमच्या मिस्टरांनी जर भाज्या खावं असं तुम्हाला वाटत असेल, म्हणजे भाज्या खायला कंटाळा करत असतील, तर हे सूप त्यांना करून द्या. सगळ्या भाज्या कशा मस्त पोटात जातील बघा. चला बघूया या सूपासाठी आपल्याला काय काय लागतंय. आता आपल्याला ते सूप करायचंय, जे न्यूट्रिशियस सूप असणार आहे, त्याच्यात खूप भाज्या असणार आहेत. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे कुठली गोष्ट आपण वेस्ट करणार नाही आहोत. तर आपल्याला काय करायचंय, तर आपण ज्या भाज्या कापतो, गाजरं सोलतो, कोबी कापतो, त्याच्या पाठीमागचं असं जाड कोबीचा जो देठ असतो तो असेल, हे बघा हे असं दाखवलेत, कोबीची अशी वरची काढलेली सालं असतील, एक सालासकट मी बटाटा घेतलाय. गाजराचं पण हे मधलं नेहमी मी काढते, गाजर कापताना आपण साईडनी असं गाजर कापून घेतो अशा रीतीने, आणि त्याचा जो मधला जो मगज असतो गाजराचा तो खूप कधी कधी कडवट पण लागतो आणि तो खूप असा टफ असतो, तो पटकन शिजत नाही. ते आहे. फरसबीच्या आजूबाजूच्या गोष्टी आहेत, फ्लॉवरचा 4 फ्लॉवरची फुलं पण मी टाकली आहेत त्याच्यामध्ये, साली पण आहेत त्याच्यामध्ये. हे बघा अशा टोमॅटोची साल आहे किंवा एक टोमॅटोही त्याच्यात टाकलाय, आणि असं सगळं हे एकत्र केलेलं आहे. ह्याच्यापासून आपण स्टॉक बनवणार आहोत त्या सुपाचा. त्यासाठी सर्वप्रथम आपण हे सगळं एका कुकरमध्ये थोडंसं तूप घालूया. तुपात अगदी किंचितसा लसूण घालूया आणि अगदी थोडंसं आपण आलं घालूया. आणि यामध्ये हे सगळ्या भाज्या घालूया आपण. हे सगळं अतिशय न्यूट्रिशियस असतं, काहीही फेकून द्यायची गरज नाहीये. हे सगळं असं छान मस्त परतून घेऊया. ज्या ज्या भाज्या आपण सुपासाठी घेणार आहोत ना, त्या सगळ्या भाज्यांचं आपण जे देठ काढून टाकतो, थोडीशी भाजी पण त्याच्यातली कधी काढून टाकतो, त्या सगळ्या भाज्या आपण या स्टॉकसाठी वापरणार आहोत. हे पहा, ह्या स्वच्छ धुवून घेतल्यात मी बाय the way. आता हे छान आपण परतूया जरासं याच्यात. आता त्याच्यात आपण 1 चमचा मीठ घालूया आणि थोडीशी काळी मिरी पावडर घालूया. अशी थोडी आपण त्याच्यामध्ये मिरी घालूया. हे बस झाली एवढी मिरी. आणि हे सगळं परत एकदा परतून घेऊया छान. आता ह्याच्यामध्ये आपण घालूया पाणी. हा आपण हा कुकर लावून ह्याच्या 3 ते 4 शिट्ट्या घेऊया. आता भाज्यांसाठी सर्वप्रथम आपल्याला काय काय साहित्य लागतंय बघूया. म्हणजे मी वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या घेतल्या आहेत. याला आपण वापरणार आहोत ऑलिव्ह ऑइल. आता ऑलिव्ह ऑइल मधलं पण मला तुम्हाला समजावून सांगायचं एक म्हणजे, हे बघा, हे जे लाईट कलरचं ऑलिव्ह ऑइल असतं ना असं, हे तुम्ही फोडणी द्यायला, फ्राय करायला वापरू शकता. असंच एक डार्क कलरचं ऑलिव्ह ऑइल असतं, ते तुम्ही सॅलडसाठी आणि वरून ड्रिझल करण्यासाठी घालायचं असतं. तर मी हे लाईट कलरचं ऑलिव्ह ऑइल घेतलंय, एक्स्ट्रा व्हर्जिन ऑलिव्ह ऑइल आहे. भाज्या काय काय घेतल्यात बघूया. मी 5-6 लसणाच्या पाकळ्या बारीक कापून घेतल्या आहेत, 1 ते 1.5 इंच आलं बारीक कापून घेतलंय, 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्या आहेत. त्याचबरोबर 1 टेबलस्पून सोया सॉस घेतलाय, 1 टीस्पून रेड चिली सॉस घेतलाय, 2 लिंबांचा रस घेतलाय. मी याच्यात व्हिनेगर घालत नाही, मला असं वाटतं लिंबाच्या रसाने जास्त चांगली टेस्ट येते आणि ते ॲसिडिक वाटत नाही. भाज्या म्हणजे स्काय is the limit. तुम्हाला काय पाहिजे त्या वाटेल त्या भाज्या घ्या. मी आता ह्याच्यामध्ये घेतले तिन्ही कलरचे बेल पेपर्स, म्हणजे जे कॅप्सिकम घेतलं आहे, रेड आणि येलो बेल पेपर घेतलेत, ब्रोकोली घेतलाय. असं म्हणतात की ब्रोकोली अतिशय न्यूट्रिशियस भाजी आहे, त्याच्यामुळे ब्रोकोली घेतली आहे. मशरूम्स घेतलेत. फक्त ते बघा की मी ते कसं कापलंय सगळं, ते तुम्ही बघावं अशी माझी इच्छा आहे. हे बघा, हे बघा, गाजराचा मधला भाग काढलाय जो आपण सुपात वापरलाय, असे पातळ गाजराचे तुकडे करून घेतलेत. आणि बेल पेपर्स बघा, मी हे असे बारीक असे कापून घेतलेत, रेड, ग्रीन अँड येलो. आणि हे बेबी कॉर्न्स आहेत, ते पण हे असं कापून घेतलेत. म्हणजे गाजर, 3 प्रकारचे बेल पेपर्स, बेबी कॉर्न हे या ट्रेमध्ये आहे. त्याचप्रमाणे इथे मी घेतलंय बघा असा बारीक श्रेड केलेला कोबी आहे, खूप छान. आणि अशी फुलं, अशी हे लांब त्याचे दांडे मी मुद्दामून ठेवलेत, कारण ते खूप पटकन शिजतं आणि ते छान लागतं खायला. त्याचबरोबर मशरूम मी असे कापलेत, हे बघा, हे अशा रीतीने पातळ कापलेले मशरूम्स आहेत. म्हणजे आपण काय काय घेतले, 3 कलरचे बेल पेपर्स, बेबीकॉर्न, गाजर, त्याचबरोबर ब्रॉकोली, मशरूम आणि हा पत्ताकोबी घेतलाय. हे बघा, कांदा आपण हा असा कापून घेतलाय, पातीच्या कांद्याचा पुढचा भाग आहे हा, आणि असा एकदम बारीक पातळ कापून घेतलेला आहे. हे बघा, ही फरसबी सुद्धा मी अशी बारीक कापून घेतली आहे. हा, स्काय is the limit. तुम्हाला वाटलं तर तुम्ही फ्लॉवर घेऊ शकता, दुधी घेऊ शकता, टोमॅटो घेऊ शकता, तुम्हाला ज्या वाटेल ते भाज्या तुम्ही घ्या, पण अशा भरपूर भाज्या त्याच्यामध्ये तुम्ही घ्या, जेणेकरून ते खूप न्यूट्रिशियस बनेल. एकदा चांगलं असं भरपूर सूप करून ठेवलं तर तुम्ही 2-3 दिवस खाऊ शकता. आणि मी थोडेसे नूडल्स पण शिजवून ठेवल्यात. मी म्हटलं तसं ह्या ज्या नूडल्स मी ज्या शिजवून ठेवल्यात त्या ना ग्लुटन फ्री नूडल्स आहेत. अलीकडे तुम्हाला gluten free pasta, gluten free noodles या गोष्टी बाजारात मिळतात. आता सर्वप्रथम आपण ह्याच्यामध्ये घालूया हे ऑलिव्ह ऑइल. जर असं तापू द्या तेल. या अशा भाज्या अशा स्टर फ्राय करून घेतल्या आणि त्याच्यामध्ये हे सगळे थोडेसे सॉसेस घातले तर तुम्ही स्टर फ्राय व्हेजीज म्हणून सुद्धा खाऊ शकता. आधी आपण घालूया लसूण. हा लसूण ना छान परतून घेणं खूप गरजेचं आहे. आम्हाला सगळ्यांना खूप आवडतो लसूण, म्हणून मी भरपूर घालते त्याच्यामध्ये. मस्त वास लागतो त्या लसणाचा, असा तो थोडासा बर्न झालेला गार्लिक आहे ना, खूप छान लागतो. आणि जरा तोंडाला चव पण येते. असंच नुसतं काही टेस्टलेस डाएटचं फूड नाहीये, टेस्टी डाएट फूड असतं माझं नेहमी. थोडासा गुलाबी होऊ दे आता लसूण, आपल्याला एकदमच बर्न नाही करायचं आहे. तर त्याच्यात घालूया आपण आलं. आलं जर असं कमी घेते मी. आता ह्याच्यात घालूया आपण ही बारीक कापलेली हिरवी मिरची. त्या हिरव्या मिरचीमुळे ना असं मस्त चव येते तोंडाला. आता घालूया हा कांदा.
ह्याची ट्रिक अशी आहे की कुठलीही गोष्ट तुम्हाला ओव्हरकुक करायची नाहीये, मोस्ट इम्पॉर्टंट. असं एकदम काय ब्राऊन वगैरे करायचा नाही तो कांदा. आधी आपण ह्याच्यावरती टाकूया गाजर, कारण जरा गाजर शिजायला वेळ लागतो म्हणून सर्वप्रथम गाजर टाकूया. बेल पेपर्स, मशरूम आणि कोबी पटकन शिजतं, त्यामुळे आधी पहिल्यांदा आपण जरा गाजर आणि ब्रोकोली परतून घेऊया. प्रत्येक भाजीची शिजण्याची अशी स्वतःची स्वतःची वेळ असते, त्यामुळे जरा गाजर आणि ब्रोकोली पहिल्यांदा आपण परतून घेऊया. मी म्हटलं तसं आपल्याला कुठल्याही भाज्या अशा फार अशा मऊ मऊ चुई नाही करायच्या आहेत, छान थोड्याशा त्या आपल्याला क्रिस्पी ठेवायच्या आहेत. मशरूमही खूप पटकन शिजतं, आवळलं जातं, म्हणून मी आधी मशरूम नाही घातलंय. एक मला दाखवायचं आहे तुम्हाला, मशरूमला ना नेहमी थोडंसं तेल लावावं, तर आता मशरूमला खूप पाणी सुटतं. घालायच्या आधी थोडंसं तेल लावून मी असं हे ठेवून देते. थोडंसं सॉफ्ट गाजर होईपर्यंत थांबूया आपण, किंचित सॉफ्ट होऊ देते. झाकण वगैरे ठेवायची गरज नाहीये त्याला, कारण आपल्याला त्या ओव्हरकुक करायच्याच नाहीयेत. आता आपण ह्याच्यात बेबी कॉर्न घालूया पहिलं, आणि ह्या तिन्हीपैकी पहिला आपण हिरवा बेल पेपर म्हणजेच कॅप्सिकम घालूया, कारण ते जरा थोडंसं शिजायला वेळ घेतं त्या येलो आणि रेड पेपरपेक्षा. आता हे सगळं चांगलं परतून घेऊया. आता ह्याच्यावरती आपण ना मीठ घालायला लागूया. खूप आधी मीठ घातलं तर काय होतं, मिठामुळे पाणी सुटतं आणि भाज्या जास्त सॉफ्ट होतात, म्हणून मी आधी मीठ घातलं नव्हतं. आता जरा हे आपल्याला सॉफ्ट करायला हरकत नाहीये, त्यामुळे. आणि त्याच्यावरती आधी आपण मिठाच्या आधी आपण घालूया फरसबी. फरसबी जरा कधी कधी जून असते, चांगली पटकन शिजली जात नाही, ह्याच्यासाठी मी जरा खूप बारीक कापली आहे ही फरसबी. जरा थोडीशी कडक होती, एकदम कोवळी नव्हती. नाही, ह्याच्यामध्ये आपण मीठ घालूया पहिलं. आपण स्टॉकमध्येही मीठ घातलेलं आहे, सोया सॉसमध्येही मीठ असतं, त्याच्यामुळे जरा सांभाळून मीठ घातलं गेलं पाहिजे. आमच्याकडे अशोकना इतकं कमी मीठ लागतं कशातही, तर असं आपल्याकडे म्हण आहे ना, नावडतीचं मीठ आळणी. तर मी कितीही काही केलं तरी त्यांना खारट लागतं, त्याच्यामुळे मी असं म्हणते की नावडतीचं मीठ खारट. मस्त दिसतायत ना वेगवेगळे कलर्स, किती छान दिसतायत ते. मला खूप आवडतं हे करायला सूप आणि खायलाही. आता ह्याच्यात आपण थोडे मिरी पावडर टाकूया.
गाजर, ब्रोकोली हे सगळं आता छान थोडंसं सॉफ्ट झालंय, खूप नाही, आपल्याला अति शिजवायचं नसल्यामुळे. आता आपण त्याच्यामध्ये घालूया आपले उरलेले 2 बेल पेपर्स, रेड आणि येलो. तर घालूया मशरूम्स. आता यात आपण घालूया आपला सोया सॉस आणि घालूया थोडासा हा रेड चिली सॉस आहे. मी अगदी थोडा घालते, जास्त नाही घालते, hardly I am putting. Dark soya sauce घातला आणि आपण थोडासा रेड चिली सॉस घातलाय. जर आपण ऑलरेडी थोडीशी त्याला हिरवी मिरची घातलेलीच आहे. कोबी हा जास्त पटकन असं शिजतो, आवळतो, मग तो असा पचपचीत लागतो, म्हणून हे सगळं असं चांगलं परतून झाल्यावरती ना मगच त्याच्यात तो सर्वात शेवटी तो कोबी घालायचा. आता आपण याच्यात घालूया कोबी. अशा भाज्या नुसत्या पण खाव्याशा वाटतात ना बघून. <laughs> खूप हेल्दी, न्यूट्रिशियस आणि असं मस्त सूप आहे हे. मुख्य म्हणजे झाकण ठेवून आत्ता हे काहीही शिजवायचंच नाहीये, कारण जेव्हा आपण याच्यात सुपाचा स्टॉक घालून उकळणार आहोत तेव्हा त्या भाज्या ऑटोमॅटिकली त्याच्यात शिजणार आहेत. आत्ता आपण जर या फार मऊ केला तर तेव्हा मग त्या अगदीच गिच्चा गिच्चा अशा आपल्याला लागतील. आत्ता सध्या आपलं हे झालंय. आता आपल्या कुकरचं काय झालंय आणि तो स्टॉक कसा झालाय ते आपण बघूया. भाज्या आपण अशाच आत्ता सध्या ठेवून देणार आहोत थोडा वेळ आणि आपण आता आपल्या स्टॉकचं काय झालंय बघूया. उघडून बघूया कुकर. बघा मस्त शिजलंय माझ्या मते तो, व्हेरी नाईस, खूप छान शिजलाय. बघितलं कसं छान कुकरमध्ये चांगल्या 2-3 शिट्या काढल्यामुळे सगळं भाज्या जे काही आहे ते छान शिजलं गेलंय. आता आपण थोडंसं ना, आता हे आपल्याकडे जे आपण पावभाजी वगैरे मॅश करतो ना, ते मॅशर घेऊन हे थोडंसं असं आपण हे करून घेऊया.
माझ्याकडे दुधी नव्हता आत्ता घरामध्ये, पण दुधीची सालं आणि थोडासा दुधी ह्याच्यात घालावा, कारण दुधीनी ना कन्सिस्टन्सी खूप छान येते. तुम्हाला आठवत असेल तर मी अगदी माझा सुरुवातीचा पहिला व्हिडिओ जेव्हा मी चॅनल सुरू केलं तेव्हा व्हेजिटेबल स्ट्यूचा टाकला आणि तो त्या स्ट्यूचा जो स्टॉक मी बनवला होता तो दुधी, बटाटा आणि कांद्यापासून बनवला होता. तर तो तुम्ही जाऊन रिव्हिजिट करा व्हिडिओ, खूप छान प्रतिसाद त्याला मिळाला होता, ज्याच्यामुळे मी पुढे चॅनल चालू ठेवू शकले. तर आता पहिल्यांदा आपण बघूया हे गाळून सगळं. काहीही भाज्यांमधलं वेस्ट झालेलं नाहीये. बाहेर जे सुपाचे क्यूब्स मिळतात त्याच्यामध्ये प्रचंड मीठ असतं, प्रिझर्वेटिव्ह असतात, कधी कधी काही काय म्हणूया आपण हानिकारक असे पण घटक असतात. त्यापेक्षा हे आपण असं घरी बनवलेला स्टॉक हा कधीही जास्त न्यूट्रिशियस आणि जास्त म्हणजे सूप प्यायचं ते डायटिंग करायचं आणि मग तो सुपाचा क्यूब वापरायचा. सो हे लॉजिकली पण बरोबर नाही आहे असं मला वाटतं. जरा मी एकदा तो परत ह्याच्यात मॅश करून घेते त्या भाज्या आणि बघते अजून काय त्याच्यातनं निघू शकतंय. I think it's done. मला नाईलाजाने ते असं पकडावं लागतंय, नाही तर त्याच्यात ना ते पाण्यामध्ये जाते त्या सुपाच्या. सगळं छान करून घेतलं आपण आता हे डन. हे बघा, हे आपलं तयार आहे स्टॉक. हा आपला मस्त झालेला स्टॉक आहे, हा आपण आता त्यात घालूया.
ह्याच्यावरती आपण थोडा लिंबाचा रस घालूया. व्हिनेगर घालतात काही लोक, पण मला ते ॲसिडिक वाटतं आणि म्हणून मी लिंबाचा रस घालते. आणि वरून आपण ही थोडीशी कांद्याची पात आहे ना, अशी बारीक कापलेली, तिरकी आणि बारीक कापली आहे मी ती घालूया. आपण ह्याच्यात ना थोडंसं अजून गरम पाणी ॲड करूया, जेणेकरून ते थोडंसं त्याला सुकी अशी कन्सिस्टन्सी येईल. हे बघा मस्त झालंय ते. ह्याच्यामध्ये आता हे खरं तयार आहे आपलं. याच्यामध्ये वाटलं तर ह्याला थोडंसं थिकन करण्यासाठी आपण 1 चमचा कॉर्नफ्लोअर घालू शकतो, कारण बाकी आपण असं त्याला काहीच घातलेलं नाहीये की जे काही हानिकारक असेल, डाएटचं नसेल, असं जस्ट एक आणि ते पण ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटलं तर तुम्ही घाला. विदाऊट डाएट सुद्धा हे सूप खूप छान लागतंय बघा, नाही थिकन केलं तरी सुद्धा चालेल. तरी मी हा एक ऑप्शन तुम्हाला दाखवते. एकच चमचा कॉर्नफ्लोअर आपण घेऊया त्याच्यात. आपण हे थोडंसं कॉर्नफ्लोअर घालून टाकूया त्याला. डन. आता हे थोडंसं आपण उकळूया. मस्त दिसतंय ना, आणि छान वास येतोय त्याला, मस्त झालंय ते एकदम. बस आता हे 2 मिनिटं उकळूया आपण, that's it. मला असं वाटतं ते उकळताना वरती झाकण ठेवू नका, कारण झाकण ठेवलं ते भाज्या खूप सॉगी होतील. तर आपण हे असंच उकळून देऊया. तयार आहे आपलं सूप. तुम्ही बघितलं किती न्यूट्रिशियस आहे, किती मस्त आहे. 1 चमचा कॉर्नफ्लोअर मी ह्याच्यात घातलं, ती स्टेप सुद्धा तुम्ही अव्हॉइड करू शकता. पण जर तुम्हाला असं वाटलं की नाही थोडंसं मला थिक हवंय, थोडंसं जरा हॉटेलीसारखं हवंय, तर त्याच्यात तुम्ही 1 चमचा कॉर्नफ्लोअर घालू शकता. या बघा, ह्या ज्या नूडल्स आहेत ना, ह्या ज्या मी शिजवून घेतलेल्या आहेत, या मी मागच्या माझ्या नूडल्सच्या रेसिपीजमध्ये पण दाखवलं की ह्या नूडल्स कशा शिजवायच्या असतात. तुम्ही तो व्हिडिओ जाऊन बघू शकता जिथे मी हाका नूडल्स दाखवले आहेत तिकडे. ह्या नूडल्स आहेत, ह्या ग्लुटन फ्री नूडल्स आहेत, म्हणजे ह्या ज्वारी आणि बाजरी अशा मिलेटपासून बनवलेल्या नूडल्स आहेत ज्या बाजारात मिळतात. जर तुम्हाला वाटलं तर सूप घेऊन त्याच्यामध्ये तुम्ही थोडेसे नूडल्स पण ॲड करू शकता, जेणेकरून तुम्हाला आणखीन छान पोटभरीचं ते वाटेल. तुम्हाला वाटलं तर ह्या सगळ्या नूडल्स तुम्ही या सूपमध्ये सुद्धा टाकू शकता, किंवा कोणाला समजा नको असतील नूडल्स, त्यांना नुसतं सूप खायचं आहे, तर हे सूप असंच ठेवून हे बघा आपण हे सूप घेऊया मस्तपैकी असं, आणि ह्याच्यामध्ये आपण ह्या नूडल्स ॲड करूया.
सो तुम्हाला वाटलं तर तुमचं सुपी नूडल सूप पण आहे, किंवा म्हणजे सुपी नूडल्स आहेत किंवा नुसतं व्हेजिटेबल सूप आहे. मी खरंच सांगते, मी अशी दमून वगैरे आल्यावरती हे असं खाल्लं ना, आहा हा, इतकं मस्त वाटतं, बरं वाटतं आणि असं हेवी वाटत नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून परत कामाला लागायचं असतं, त्याच्यामुळे मी तर रात्रीचे युजली कार्बोहायड्रेट्स खात नाही. म्हणजे मी रात्रीचा भात, चपाती, भाकरी असं काहीच खात नाही. हे असं काहीतरी स्टर फ्राय व्हेजिटेबल्स किंवा असं केलेलं छान सूप आणि मस्त वाटतं एकदा येऊन दमून भागून आलं ते छान असं सूप खाऊन मस्त झोपायचं. तर हे बघा, आपलं सुपी नूडल्ससुद्धा तयार आहेत. ह्याच सुपापासून तुम्ही सुपी नूडल्ससुद्धा बनवू शकता. हे सूप तुम्ही नक्की बनवा. माझी खात्री आहे तुमच्या घरातले जे कोणी तुमची मुलं बाळं आहेत, जे भाज्या न खाणार आहेत, ते सुद्धा आवडीने हे सूप खातील आणि त्यांच्या पोटात छान भाज्या जातील आणि न्यूट्रिशन जाईल. तयार आहेत आपल्या सुपी नूडल्स. आणि नूडल्स नको असतील तर नुसतं सूप तुम्ही नक्की खाऊन पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की कॉमेंट बॉक्समध्ये मला तसं कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकनला हिट करायला विसरू नका. पाहत रहा nivedita saraf recipes.